आज आपण आपल्या किचनमध्ये रव्या खव्याची साटोरी किंवा सांजोरी करणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य मी दाखवते तुम्हाला. हा साधारण 125 ग्रॅम एवढा मी खवा घेतला आहे. ही अर्धी वाटी साधारण 70 ग्रॅम वगैरे रवा घेतला आहे. त्यानंतर ही एक वाटी साखर घेतली आणि रवा मी दुधात शिजवणार आहे, भाजल्यावर तो दुधात शिजवणार आहे म्हणून हे एक भांडं दूध घेतलं आहे आणि 2 चमचे तूप रवा भाजायला, एवढंच साहित्य आहे आणि वेलची पावडर. आणि नेहमीसारखी आपण जशी पोळीला कणिक भिजवतो तशी भिजवून घेणार आहे. नंतर आधी सारण तयार करून ते थंड व्हायला लागतं, त्याच्यामुळे ते थंड होण्याच्या वेळात आपलं कणिक भिजते, त्याच्यामुळे ती कणिक मी नंतर भिजवणार आहे. आणि ती रेग्युलर आपण जशी पोळीला आम्ही कणिक भिजवतो तशीच भिजवायची आहे. त्यामुळे आता मी प्रथम काय करणार आहे तर चमचाभर तूप घालणार आहे आणि पहिल्यांदा रवा चांगला भाजून घेणार आहे. मी रवा माझा भाजलेला आहे पण परत थोडा तुपावर व्यवस्थित भाजून घेणार आहे. मी हा दुधात शिजवणार आहे. जसा आपण सत्यनारायणाचा प्रसाद दुधात शिजवतो तसा हा मी शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर खवा घालून खवा भाजणार आहे. एकदम सुंदर खमंग अशी साटोरी आपली तयार होते. दिसायलाही छान आणि खायलाही मस्त, एकदम हेल्दी. आहा, आपला रवा आता भाजून होत आलाय, कारण मुळातच तो भाजलेला आहे रवा, त्याच्यामुळे तुपावर परतणं एवढंच होतं. दूध घालणार आहे हे मी, भांडभर दूध घालणार आहे आणि लागेल तसं घालणार आहे. रवा शिजवून घ्यायचा आहे, कचकचीत लागता नाही, नाही तर तो आपल्या साटोरी जिभेला कचकचीत लागेल, म्हणून आपण हे रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. दूध लागेल तसं घालायचं, एकदम घालायचं नाही, पातळही करायचं नाही आपल्याला ते. हे बघा कसं सुकलं व्यवस्थित ते. थोडं दूध आहे ते पण घालणार आहे. दुधामुळे पण त्याला खमंगपणा येतो. आणि खवा आता आपण भाजून याच्यावरच मी आता खवा भाजणार आहे, खवा घालणार आहे. आता हे आपलं सुकलं आहे, खवा घालून चांगलं परत भाजून घेणार. आहा, खमंग वास सुटलाय.
खवा मुळात परतलेला आहे, चांगला भाजलेला आहे, त्याच्यामुळे तो मी थोडाच भाजणार आहे, विरघळवून घेणार आहे फक्त. साटोरी किंवा सांजोरी ही खोबऱ्याची पण करतात, नारळाची, तीही दाखवीन करून तुम्हाला. आता मी गॅस घालवणार आहे. गोडाचा पदार्थ असला तरी एक चिमूट मीठ, त्यानंतर ही वेलचीची पावडर. वेलचीची पावडर साखर घालून केलेली आहे, त्याच्यामुळे मी ती थोडी जास्त घालते, नाहीतर पाव चमचा पण पुरते. आता त्याच्यात मी ही पिठी साखर घेतली आहे, साखर दळून घेतली आहे, ती घालणार आणि व्यवस्थित सगळं मळून घेणार आहे की आपलं सारण तयार. पैकी मळून घेते आणि नंतर तुम्हाला साटोरी कशी करायची ती दाखवते पीठ मळून. तर हे आपण रेग्युलर पोळीला जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घेतली आहे. मी साटोरीचं सारण तुम्हाला दाखवते. हे साटोरीचं सारणसुद्धा सगळं आपण मळून ठेवलेलं आहे. हे बघा, छान असं मौसूत असं सारण झालेलं आहे. आणि आता आपण त्याच्या साटोऱ्या लाटणार आहोत. कुठे गाठ असली तर गाठ नाहीच आहे, पण असली तर काढून टाकायची, कारण छान असं झालेलं आहे सारण. वाटला तर तुपाचा हात लावून घ्यायचा असा. आणि आता ह्याचे आपण गोळे करून घेणार आहोत. जशी आपण पुरणपोळी वगैरे करतो तशीच, फक्त ही फार मोठी करायची नाही आहे, सांजोरी ही छोटी करायची असते आणि थोडी जाड अशी, म्हणजे ती खुसखुशीत खमंग अशी होते. आपल्या हे थोड्याच आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला करून दाखवते. आता नेहमीप्रमाणे आपण ही बघा कणिक एकदम स्मूथ झालेली आहे, छान. आपण रेग्युलर कणिक घेतो तशी कणिक, मैदा घेतला तरी चालतो, पण आम्ही शक्यतो मैदा न वापरता कणिक घेते. हे गोळा मी लहान घेणार आहे. हा बघा, तर हा गोळा आपण थोडासा लाटून घेणार आहोत पुरीसारखा.
तांदळाचं पीठ घेतलं तरी चालतं, पण अशी पुरी लाटून घ्यायची. त्यावर हा आपण गोळा ठेवायचा सारणाचा. नंतर हे आपण असं बंद करायचं. जशी पुरणपोळीची कृती करतो तशीच ही कृती आहे. फक्त वरचं पीठ मात्र जास्तीत जास्त काढून टाकायचं. मला ते पीठ असं आवडत नाही, बघायलाही आवडत नाही आणि लागतही नाही चांगलं, पीठ पीठ लागतं, त्याच्यामुळे स्वतःला मला आवडत नाही. मी पोळ्या करणाऱ्यांनाही सांगते की पीठ कमीत कमी वापरा म्हणून. आता ही आपण थोडी हातानं दाबून घ्यायची, म्हणजे आपलं आतलं सारण आहे ते सगळीकडे व्यवस्थित जातं. हे बघा असं. आणि आता आपण अलगद हातानं जोर न देता अशी आपण ही लाटून घ्यायची. हे बघा, फक्त ती जाडच ठेवायची असते, फार पातळ करायची नाही. आता आपण ती छान तुपावर भाजून काढणार आहोत. तूप लावलं की ती आणखीन खमंग होते. आधी खमंगच आहे, वासच खमंग येतोय आणि तूप लावलं की आणखीन खमंग होईल. एवढीच करणार आहे मी, फार मोठ्या करायच्याच नसतात ह्या सांजोऱ्या. सांजोरी किंवा साटोरी, रव्या खव्याची साटोरी आहे. आता मी तव्यावर तूप लावणार आहे. तुपामुळे ते एकदम छान होते. असे छानपैकी आता हे अलगद अशी वर ठेवणार आहोत. तूप घातलंय आणि आपण हे तुपावर भाजून काढणार आहोत. हे बघा, आता साईडने बरोबर ती व्हायला लागेल. तूप घातलेलं आहे, वरूनही तूप लावते. एकदम अशी शाही, याला शाही म्हणतात, शाही तूप आणि खवा रवा, त्यामुळे एकदम मस्त प्रकार आहे हा. हे बघा कशी फुगायला लागली आहे ती, सुंदर. एक खाल्ली तरी पोट भरेल असा प्रकार आहे. अशी आपण परतून बघायची, जरा तांबूस व्हायला हवी. ज्यांना असं पांढरं आवडत असेल त्यांनी पांढरं ठेवायचं, पण आमच्याकडे आम्हाला जरा खमंग लागतं सगळं, त्याच्यामुळे मी ती व्यवस्थितच भाजून काढणार आहे खमंग अशी. एक लाटे एक होईपर्यंत दुसरी लाटून आपली होते. बघा आता मी हे परतणार आहे. आहा, किती सुंदर दिसते बघा, एकदम मंद याच्यावर भाजायची.
हे बघा किती सुरेख कलर आलाय तो. अशी थोडी थोडी हातानं दाबून घ्यायची, म्हणजे आपलं पुरण सगळीकडे जातं सारण व्यवस्थित. पीठ जास्त लागलं तर झाडून काढायचं, तुपाला तवा आपला खराब होत नाही. हे बघा किती खमंग अशी. हवी तेवढी मोठी करता येईल, पण ह्या करतच नाहीत मोठ्या, या छोट्याच करायची पद्धत आहे. सारण सगळीकडे जाणं महत्त्वाचं आणि ते आपलं गेलंय. हे बघा सगळीकडे गेलेलं कळतंय. तर आपण ही काढून घेऊया. हे बघा दोन्ही बाजूने किती खमंग अशी भाजलेली आहे ती. काढली तर आपण दुसरी ठेवूया. ही थोडी मोठीच झाली आहे, तुपामुळे ती एकदम मस्त होते अशी. एकदम करायला सोपी आहे. सारण फक्त व्यवस्थित जमलं पाहिजे, महत्त्वाचं सारण मऊ लुसलुशीत सारण झालं पाहिजे. किती सुंदर दिसते बघा. तशा आहे इथे एक दोन करून घेते, झालं.
हा एकदम मस्त तयार आहे. ही बघा, आता आपण हे काढणार. आपली रव्या खव्याची सांजोरी किंवा साटोरी खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली, सारण कसं तयार केलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. खवा किती वेळ भाजला, रवा किती वेळ भाजला, रवा कसा शिजवून घेतला, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. ही सांजोरी एकदम खमंग खुसखुशीत अशी होते आणि एकदम हेल्दी अशी आहे ही. हे बघा, एकदम अशी खुसखुशीत भरपूर सारण असलेली अशी ही सांजोरी. ही बघा, भरपूर सारणात आहे अशी ही सांजोरी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला वेगवेगळ्या पोळ्या दाखवलेल्या आहेत. याला आता आपण छोटी केलेली आहे आणि रवा खवा घातलेला आहे म्हणून याला सांजोरी म्हणतात. आणि ही तुपाशी खायची असते किंवा अशीच खाल्ली तरी चालते, कारण वरून तूप भरपूर लावलेलं आहे, त्याच्यामुळे काही बरोबर असण्याची जरूर नाही, नुसतीही खाऊन चालते. तेव्हा हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.